विद्यार्थ्यांनी वाढत्या वयानुसार आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. श्री सुज्ञान कांबळे सर. वाढत्या वयानुसार विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे काळाची गरज असून जीवन जगण्यासाठी काही रहस्याबाबत त्यांनी आपल्या 40 वर्षांपूर्वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मंगरूळ, ता.तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील जिल्हा परिषद प्रशालेतील इयत्ता 10वी सन 1982-83 व 1983 ते 84 या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी मंगरूळ येथे संपन्न झाला. त्या स्नेह मेळाव्यात त्यांनी मार्गदर्शन केले. तब्बल 40 वर्षानंतर या दोन्ही बॅचचे वर्गमित्रांनी आज या स्नेह मेळाव्यानिमित्त एकत्र आले होते. या स्नेह मेळाव्यानिमित्त एकत्र आलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांना आलिंगन देऊन मिठी मारली. अरे, आपण किती वर्षांनी भेटत आहोत, तू कसा आहेस आणि एकमेकांनी आपल्या आपल्या प्रपंचाचे व परिवारातील सदस्यांची विचारपूस केली. आपण त्याबाबत ही सर्वांनी एकमेकांची माहिती जाणून घेतली. आपल्या विचारांची देवाणघेवाणही केली. या भेटीनंतर सर्व मित्रांमध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते आणि लहानपणीच्या आपल्या शालेय जीवनातील काही प्रसंग या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर सत्यवान शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून 83 ते 84 या बॅचचे विद्यार्थ्यांचे गुरुवर्य आणि आदर्श व्यक्तिमत्व कांबळे sir, Shrimati Mandakini Sable madam, Sudarshan Shinde sir आणि 1984च्या बॅचच्या विद्यार्थिनी उमाताई महाबोले यांचे पती डांगे सर हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश खोपडे सर यांनी केले आणि उमाताई महाबोले यांनी सन्मानपत्राचे वाचन केले. तर संजय धुरगुडे, नागनाथ वडणे, नितीन मेहता, विठ्ठल वडणे, सत्तार मुलांनी, खंडू रोकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. लक्ष्मी सरडे मॅडम यांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल याप्रसंगी त्यांचाही सन्मान केला. या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमास मार्गदर्शन करताना साबळे मॅडम म्हणाल्या की या मंगरूळ गावात शालेय अध्यापनाचे कार्य करत असताना मला बरेच काही शिकायला मिळाले आणि माझ्या अध्यापनामुळे शिक्षण क्षेत्रात मी विविध पदावरती उंच भरारी घेतली, ती मी केव्हाही विसरणार नाही, असे म्हणत याच शाळेत अध्यापन करणारे मंदाकिनी साबळे मॅडमचे पती कैलासवासी दादाराव साबळे यांच्या आठवणीने त्यांचा कंठ दाटून आला. त्याप्रसंगी हॉलमध्ये सर्वजण स्तब्ध झाले. तसेच 1984च्या बॅचच्या विद्यार्थिनी उमादेवी महाबोले यांचे आई वडील या शाळेत अध्यापनाचे कार्य करत होते, मात्र ते या जगात नसून त्यांच्या आठवणीने उमादेवी महाबोले यांचे अश्रू अनावर झाले. यावेळी जब्बार शेख सर लिखित जीवनवेल या आत्मचरित्राच्या प्रती सर्व गुरुवर्य आणि वर्गमित्रांना भेट म्हणून देण्यात आल्या.
याप्रसंगी सतीश खोपडे, नागनाथ वडणे, अनिल डोंगरे, संजय धुरगडे, जब्बार शेख, सुधाकर पाटील, विठ्ठल जेठीथोर, हुसेन मुलानी, सोमनाथ बचाटे, राजेंद्र माशाळकर, सुधाकर डोंगरे, संभाजी खोपडे, सत्तार मुलानी, प्रभाकर काळे, वसंत पठाडे, नागनाथ माळगे, संजय लोहार, सुरेश हजारे, दिलीप धुरगुडे, विश्वनाथ जेटीथोर, जयपाल जांभळे, राजेंद्र लबडे, विठ्ठल वडणे, मनोज जोशी, संभाजी सुहास डोंगरे, निलेश बचाटे, रत्नाकर उपसे, यशवंत सरडे, चंद्रकांत कदम, सुदर्शन तांबे, नागनाथ सापते, सूर्यकांत तांबे, किरण मेहता, विकास दुलंगे, गजानन कुलकर्णी, उत्तम शिंदे, रवींद्र बराटे, श्रीकृष्ण क्षीरसागर, उमाताई महाबोले, इंदुमती वाळके, जगदेवी भडंगे, लक्ष्मी सरडे मॅडम, लालसिंग राजपूत, शहाजी पावले, गंगाधर बनसोडे, हनुमंत पाटील, मारुती यमगर आदी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशिष साठे, जब्बार शेख, विठ्ठल जेटीथोर यांनी केले, तर शेवटी संजय धुरगडे यांनी आभार मानले. संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्यूज मराठी, मंगरूळ, तुळजापूर.
मनुष्याला कुठल्याही येरे हारे गेरे हारे पलंगावर भेटत नसतं, कारण उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथैः नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. मी माझ्या मुलांना 100 श्लोक शिकवले होते. त्यावेळेला मोरे साहेब आले म्हणजे मी पहिलीच वर्गात आलो काय की आदर्श शिक्षा आपले शिक्षणाधिकारी सोलापूरचे मोरे साहेब, मला माझं बालपण आठवा लागले. म्हणजे साबळे मॅडम 100 मुलं तुम्ही तयार केली. अहो सर म्हटलं मला आवड आहे संस्कृतची, मी फर्स्ट इयरपर्यंत संस्कृत घेतलं होतं. तुमच्या मंगरूळ गावात येऊन मी MA B.Ed झाले, नंतर केंद्रप्रमुख झाले, मी गाव सोडलं, पुन्हा तिकडे तालुक्याच्या पोस्टवर गेले, तिकडेच काम करत राहिले.
स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आपल्याला ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारे आणि आपल्याला ज्ञान देऊन एका यशाच्या मार्गावर उंचीवर नेऊन पोहोचवणारे आपले गुरुजन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर आपल्याला ज्ञानदान करून काही गुरुजन आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्याचबरोबर या दोन बॅचमध्ये जे काही आपले वर्ग
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय राठोड सर, सुदर्शन शिंदे सर.
आपण काय झालो, कुठं आलो, आपलं नशीब आहे की आपले गुरु आज आपल्या समोर आहे. आता आमचे विद्यार्थी याच्या समोर आम्ही राहणार नाहीत कदाचित, कारण ते आयुष्यमान आहेत. मगाशी सहज बोलता बोलता सरांनी म्हणलं की म्हणजे सरांच्या एवढ्या म्हणजे दीर्घायुष्याचं रहस्य काय, तर ते टेन्शन फ्री जगले, समाजासाठी जगले, विद्यार्थ्यांसाठी जगले. आणि जोपर्यंत जाफर त्यांच्यासोबत होता जिल्हा परिषद पळसपला, तोपर्यंत गेलं की ते पहिल्यासारखंच खांद्यावर हात टाकून तुमचं काय चाललंय काय नाही, म्हणजे इथपासून त्या दिवशी जब्बार सरांच्या घरून आम्ही फोन केला तर समजू तात्या काय करताय, अनिल डोंगरे काय करताय, संभा खोपडे काय करताय, 10-15 जणांची नावं, सुधाकर पाटलांचं सुद्धा नाव घेतलं कांबळे सरांनी फोनवर, ते काय करताय ते आणि आहे का नाही म्हणले त्यांनी तर फोनवर. म्हणजे हा जो आनंद आहे, सत्तारभाईचं नाव घेतलं, म्हणजे या लोकांचं जे प्रेम आपल्याला मिळालं, खरं तर आपण
नम्रपणे सादर आहे. आपली ज्ञानशिदोरी व आशीर्वाद आम्हास आयुष्यभर पुरेल व स्मरणात राहतील. आपणास भावी जीवन निरोगी लाभो ही मनपूर्वक आणि मनापासून सदिच्छा. गुरुवर्यांना हे सन्मानपत्र आम्ही प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक समर्पित करत आहोत. आजची दिनांक आहे आज 28/5/2025 आणि हे ठिकाण आहे जिल्हा परिषद प्रशाला मंगरूळ, ता.तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
आपण काय झालो, कुठं आहे, आपलं नशीब आहे की आपले गुरु आज आपल्या समोर आहे. आता आमचे विद्यार्थी याच्या समोर आम्ही राहणार नाहीत कदाचित, कारण ते आयुष्यमान आहेत. मगाशी सहज बोलता बोलता सरांनी म्हणलं की म्हणजे सरांच्या एवढ्या म्हणजे दीर्घायुष्याचं रहस्य काय, तर ते टेन्शन फ्री जगले, समाजासाठी जगले, विद्यार्थ्यांसाठी जगले. आणि जोपर्यंत जाफर त्यांच्यासोबत होता जिल्हा परिषद पळसपला, तोपर्यंत गेलं की ते पहिल्यासारखंच खांद्यावर हात टाकून तुमचं काय चाललंय काय नाही, म्हणजे इथपासून त्या दिवशी जब्बार सरांच्या घरून आम्ही फोन केला तर समजू तात्या काय करताय, अनिल डोंगरे काय करताय, संभा खोपडे काय करताय, 10-15 जणांची नावं, सुधाकर पाटलांचं सुद्धा नाव घेतलं कांबळे सरांनी फोनवर, ते काय करताय ते आणि आहे का नाही म्हणले त्यांनी तर फोनवर. म्हणजे हा जो आनंद आहे, सत्तारभाईचं नाव घेतलं, म्हणजे या लोकांचं जे प्रेम आपल्याला मिळालं, खरं तर आपण.